अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे अक्षय तृतीया, 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आणि त्या दिवशी काय सेवा करायची, भगवान विष्णूची, माता लक्ष्मीची कोणत्या सेवा करायच्या, पितरांची कशी सेवा करायची, सगळी माहिती चॅनलवर आहेच. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अक्षय तृतीयेच्या दिवशी घरातल्या सगळ्या महिलांनी हे आवर्जून नक्की हे उपाय करा. तर हे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद, वैभव नांदतं आणि त्याचबरोबर आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, ती सगळी घराच्या बाहेर जाते. तर ह्या उपायानं, तर हे उपाय अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही जर केले तर त्याचं काय जे काही फळ आहे तुमच्यासोबत अक्षय राहील, ते कधीही तुमच्यापासून संपणार नाही. त्याच्यासाठी हे उपाय तुम्ही नक्की करा, कारण ज्या त्यावेळी जी ती सेवा उपाय जर केले तर त्याचा काही प्रभाव आहे, त्याचं फळ आहे तुम्हाला लाखोपटीने मिळत असतं. त्याच्यामुळे उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तर सेवा उपायासाठी त्याच्यासाठी उद्या हे घरातली घरात छोटे छोटे उपाय आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. तर सर्वप्रथम आपण जेव्हा सकाळी उठतो त्यावेळेस आपण आपल्या अंगण झाडून घेत असतो. अंगण झाडून घ्यायचं, सडा रांगोळी करायची. त्याच्यानंतर मेन दरवाजा आहे तो स्वच्छ गोमूत्र, खडामीठ वगैरे टाकून पुसून घ्यायचा, उंबरठा पुसून घ्यायचा. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं. हळदीचं लेपन हे माता लक्ष्मीला आकर्षित करतं आपल्या घराकडे. माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर होत असते. तर तुम्हाला, कारण लक्ष्मीलाही स्वच्छता प्रिय असते, तुमचं अंगण बघून जर तुमचं अंगण स्वच्छ असेल, दारापुढं रांगोळी वगैरे असेल, तुमचा मेन दरवाजा स्वच्छ असेल, त्याच्यावर धूळ जळी जळमटं नसतील, हळदीचं लेपन तुमच्या उंबरठ्यावर केलेलं असेल तर लक्ष्मी आपोआप तुमच्या घरामध्ये येत असते. कारण आपण म्हणतो ना की घराची कळा ही अंगण सांगत असतं. त्याच्यामुळं अंगण स्वच्छ जर असेल तर आपल्या घरामध्ये आपण ती शोभा वाढवत असतं. त्याच्यामुळे घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी हळदीचं लेपन, त्याच्यानंतर रांगोळी, सडा रांगोळी हे सुद्धा तुम्हाला उद्या सकाळी करायचं आहे. त्याच्यानंतर मेन दरवाजावर शुद्ध गाईच्या तुपाचा स्वास्तिक काढायचं. त्याच्यानंतर परत त्याच्यावर एक हळदीचं बोट वाढायचं, कुंकाचं एक बोट वाढायचं, त्याची पंचोपचार तुम्हाला पूजा करायची आहे. कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि हे आपल्या दरवाजावर जर आपण काढलं तर आपल्या घरावर कोणाची वाईट दृष्ट पडत नाही, वाईट नजर पडत नाही आणि घरामध्ये आपल्या सुख समृद्धी नांदत असते. त्याच्यामुळे हे स्वास्तिक त्याच्यामुळे आपण त्याच्यासाठी काढायचं आहे. हे झालं की त्याच्यानंतर देवघर स्वच्छ पुसून घ्यायचं, स्वच्छ साफ करायचं. त्याच्यानंतर स्वच्छ साफ देवघर स्वच्छ करायचं. त्याच्यानंतर देवांना छान पंचामृताने तुम्हाला आंघोळ घालता आली तर पंचामृताने देवाला आंघोळ घाला प्रत्येक देवांना. त्याच्यानंतर देव स्वच्छ करा. त्याच्यानंतर महाराजांची मूर्ती असेल तर महाराजांच्या मूर्तींनासुद्धा पंचामृताने वगैरे अभिषेक करायचा. महाराज स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची, देवघर स्वच्छ करायचं, वस्त्र वगैरे नवीन टाकायची, नवीन वस्त्र देवांना घालायची.
तर अशी देवघर स्वच्छ झालं की तुम्हाला तुमच्या गॅस म्हणजे आपण जी काही अन्नपूर्ण मातेचा जिथे वास असतो तिथे आपल्याला म्हणजे आपला गॅस, आपलं किचन, तर तिथे आपल्याला आपल्या शेगडीची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर शेगडी स्वच्छ अगोदर धुवून पुसून वगैरे घ्यायची. गॅसचा जे काही ओटा आहे, किचनचा ओटा आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा. त्याच्यानंतर तिथे अन्नपूर्ण मातेची जी काही तुमच्या देवघरातली मूर्ती असते ती मूर्ती तिथे तांदळाची रास करायची, तांदळाच्या राशीवर मूर्ती ठेवायची आणि गॅसची पंचोपचार पूजा करायची, अन्नपूर्ण मातेची पंचोपचार पूजा करायची. त्याच्यानंतर किचनचा जे काही ओटा असतो त्याची जी काही समोरची भिंत असते त्याच्यावर जसं देव मेन दरवाजावर स्वास्तिक काढलेलं आहे तसं सेम स्वास्तिक तुम्हाला ओट्यावर काढायचं आहे, ओट्याच्या ज्या भिंती आहे त्याच्यावर, आणि त्याची पण पंचोपचार पूजा करायची आहे. अन्नपूर्ण मातेची पूजा करायची, शेगडीची पूजा करायची आणि अन्नपूर्ण मातेला प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता पडू देऊ नको, तुझ्या अखंड असा काही वास आहे, तुझा अखंड कृपा माझ्या घरावर राहू दे, अशी पूजा करून त्याच्यानंतर खीर त्या दिवशी करायला विसरू नका, कारण माता लक्ष्मीला खीर हे अतिशय आवडते. तर तुम्ही जेव्हा स्वयंपाक करता तेव्हा सर्वप्रथम खीर करा. खीर करून तुम्ही अन्नपूर्णा मातेला, माता लक्ष्मीला त्याचा नैवेद्य दाखवा सकाळी सकाळी. त्याच्यानंतर आता तुम्ही पितरांना जेव घालत असताल तर तुम्हाला पुरणाचा स्वयंपाक करायचा, रस करायचा आणि पूर्णावरणाचा स्वयंपाक करून तुम्हाला तुमच्या पितरांना 12 वाजायच्या आतमध्ये तुम्हाला त्यांना जेव घालायचा असेल, जेव घालायचा आहे. जर घरामध्ये सुवासीन महिला कोणी गेली असेल तर एखादी सुवासीन महिला बाहेरची बोलवून तिला तिचा पाहुणचार, तिचा मान सन्मान करून तुम्हाला तिला जेव घालायचा आहे. तर त्या दिवशी पितरांना आपण जेव घालत असतो, पितरांची सेवा करत असतो. तर पितरांची सेवा काय करायची आहे तर तुम्हाला पितृस्तुती तुम्ही वाचू शकता. स्तुती ही पितरांची सर्वात प्रभावी सेवा आहे. तर ही सेवा आपण दक्षिण दिशेला तोंड करून आपण ती सेवा करायची आहे पितरांची. त्याच्यानंतर बरोबर दुपारी 12 वाजता वर टेरेसवर वगैरे जिथे पशुपक्षी येतात तिथे तुम्हाला कावळ्यांना घास ठेवायचा आहे. आपले जे काही पित्र आहेत ते कावळ्याच्या स्वरूपामध्ये येऊन ते घास खाऊन जात असतात आणि पितरांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत असतो. कारण कावळ्यांना तो मान दिलेला आहे पितरांचा, कारण कावळ्यांना तसं वरदान दिलेलं आहे आणि कावळ्यांना जर तो घास शिवला तर आपले पित्र आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात आणि ते खाऊन जर नाही गेला तर मग पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही, अशी त्याची मान्यता आहे. त्याच्यामुळे टेरेसवर सुद्धा तुम्हाला असा एक नैवेद्य तिथे नेऊन ठेवायचा आहे. जर तुम्ही पितरांना नाही जेव घालत तर साधं सिंपल तुम्ही दही भाताचं नैवेद्य करून तो सुद्धा टेरेसवर ठेवून देऊ शकता, कारण पित्र हे सगळ्यांना असतात. पण बरेच जण असं होतं की पित्र जेव घालत नाही, तर तुम्ही साधा हा उपाय पण करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही उद्या सत्यनारायणची पूजा पण करू शकता, कारण सत्यनारायणची पूजा म्हणजे भगवान विष्णूंची सेवा आहे ही, आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा तिथे माता लक्ष्मीचा अखंड वास असतो. त्याच्यामुळे तुम्हाला उद्या सत्यनारायणसुद्धा तुम्ही करू शकता. सत्यनारायण करा, आपण जसा पौर्णिमेला सत्यनारायण करतो सेम तसा सत्यनारायण तुम्ही करू शकता. सायंकाळच्या वेळेस सत्यनारायण करायचा.
भगवान विष्णूंची सेवा करायची म्हणजेच काय, तर विष्णू सहस्रनाम वाचायचं, तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र तुम्ही वाचू शकता. त्याच्यानंतर श्रीयंत्र आहे, श्रीयंत्रा कुंकुमार्चनची सेवा करा. माता लक्ष्मीची सगळ्यात प्रभावी सेवा आणि माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त आवडणारी सेवा आहे. त्याच्यानंतर कुलदेवीचा टाक आहे, कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन करा, कुलदेवीची ही एक सेवा करा. त्याच्यानंतर लक्ष्मीची जर मूर्ती असेल तर लक्ष्मीच्या मूर्तीवर सुद्धा कुंकुमार्चनची सेवा करा. तुमच्याकडे चक्रराजयंत्र असेल तर चक्रराजयंत्रावर कुंकुमार्चनची सेवा करा. बघा, अशा सेवा करणाऱ्या खूप आपल्याकडे सेवा आहेत, पण आपण करायला पण पाहिजे आणि आपल्याकडून देवांनी करूनसुद्धा घ्यायला पाहिजे. कारण आपली जरी इच्छा असेल तर देवाची इच्छा पाहिजे आपल्याकडून सेवा करून घ्यायची का नाही. घरामध्ये जर खूप जास्त असे दोष असतील, नकारात्मकता, निगेटिव्ह जास्त प्रमाणात असेल तर आपल्याकडून सेवा होत नाही. पण तरीही किती अडीअडचणी आल्या आणि कितीही आपल्या सेवेमध्ये संकट आले तरीही आपण सेवा ही करायलाच पाहिजे, जेणेकरून आपले जे काही दोष आहेत ते हळूहळू कमी होण्यास मदत होत असते. आपली घरातली आर्थिक परिस्थिती सुधारत असते, घरात पैसा टिकू लागतो, घरातली अलक्ष्मी बाहेर जाते, लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि चिरकाल लक्ष्मी आपल्याला प्राप्त होत असते. कारण लक्ष्मी चंचल असते आणि लक्ष्मी एका जागेवर कधीही टिकत नाही. तिला येणाऱ्या एकच वाटा असते, पण जायला तिला 12 वाटा असतात. त्याच्यामुळे लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला लक्ष्मी घरामध्ये स्थिर पाहिजे. आपल्याला लक्ष्मी चंचल कधीही नसू नये. स्थिर लक्ष्मी ठेवण्यासाठी आपल्याला घरामध्ये नेहमी असे श्रीयंत्रावर सेवा म्हणा, भगवान विष्णूंची सेवा म्हणा, घरातले उपाय म्हणा, हे जर वारंवार आपण करत राहिलो, असं नाही की आपण मागच्या वेळेस केले होते मग आता कशाला करायचे, असं नाही करायचं. वारंवार जर करत राहिलं तर त्याचा थोडा थोडा प्रभाव आपल्यावर पडत असतो आणि मग आपल्या जे काही माता लक्ष्मीची कृपा आहे ती अखंड प्राप्त आपल्याला होत असते. त्यासाठी उद्याचा दिवस अतिशय उत्तम आहे. तर उद्या तुम्ही हे उपाय नक्की करा. माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची तुमच्या अखंड कृपा प्राप्त होईल. अन्नपूर्ण मातेची तुमच्या अखंड कृपा प्राप्त होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद नांदेल आणि तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. तुमच्या घराची, घरातल्या व्यक्तींची भरभराट होईल. तर हे उपाय आवर्जून करा. तर नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.